ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. आई कलावती देवी बाय राधिका जोशी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आत्ता पुणे बिबवेवाडी येथील सप्ताह अतिशय जोशपूर्ण, खूप आनंदात, प्रचंड लोकांच्या प्रतिसादात, गोकुळात जे सुख होतं अशा सुखामध्ये सात दिवस परमपूज्य आईंच्या कृपेने संपन्न झालेला आहे. आणि म्हणून आम्ही इतक्या जोशात आहोत. ते तो जोश, तो आनंद आमच्या माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला आत्ता दिसत असेल. आता चाहूल लागलेली आहे संगमेश्वर कोकणातल्या सप्ताहाची, पण सध्या परमपूज्य आईंचा पुण्यतिथीचा उत्सव चालू आहे आणि त्यानिमित्त आपल्या गुरुमाऊलींचं वर्णन करण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण त्यांना समर्पित करू. मी पुण्यात राहते म्हणून आवाहन करते की पुणे परमार्थ निकेतन, नवी पेठ, वैकुंठ स्मशानभूमीच्या जवळ जे हरिमंदिर आहे तिथे सात दिवस चार वेळेला पुण्यतिथीचा उत्सव चालू आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सामुदायिक उपासनेमध्ये परमपूज्य आईंचा प्राण असलेल्या भजनाच्या सामुदायिक उपासनेमध्ये सहभागी होऊन परमपूज्य आईंना खुश करून त्यांचा आशीर्वाद नक्की घ्यावा, हे आवाहन मी ह्या व्हिडिओच्या मार्फत करत आहे. आता आपल्या परमपूज्य आई श्री कलावती देवी ह्या थोर संत होऊन गेल्या कलियुगातल्या आणि आपल्या भारताला संत परंपरा, उदात्त अशी परंपरा लाभली आहे. त्याच्यातलं वर्तमानातलं प्रतीक म्हणून परमपूज्य आई ह्यांना आपण म्हणू शकतो. परमपूज्य आईंच्या कृपेनी, त्यांच्या साधनेनी आजवर सामान्य माणसाला निरंतर प्रकाशपथावर प्रगत होण्यासाठी सातत्याने प्रेरणा मिळाली. अशा आपल्या गुरुमाऊलींचा जन्म सन एकोणीसशे आठमध्ये भाद्रपद शुद्ध पंचमीला कारवार येथे कल्याणपूर नावाच्या सुसंस्कृत आणि सद्गुणांनी युक्त अशा घराण्यात झाला. त्यांचं बालपण मात्र भजन, पूजन, चिंतन ह्यातच सर्व काही समर्पित केलेलं आहे त्यांनी. एकोणीसशे सत्तावीसमधील मार्गशीर्षातील शुद्ध चतुर्थीला हुबळीला श्री सिद्धारूढ महा स्वामी महाराजांच्या मठात त्यांचं जाणं झालंय आणि महाराज कलावती आईंवर अतिशय प्रसन्न झालेले आहेत. कोणत्या गुणांनी? ते म्हणजे त्यांचा शुद्ध भाव, एकनिष्ठा, ज्ञानलालसा, शांतता, पवित्रता, सत्यता, समता, निरीच्छता, निर्भयता, असंगता, सावधानता हे सर्व गुण बघून श्री सिद्धारूढ महाराज आपल्या माऊलींवर प्रसन्न झालेले आहेत. त्यांनी देवींच्या मस्तकावर वरदहस्त ठेवलाय आणि प्रमाणखूण सांगून बहुरंगी जन सुधारण्याच्या महाराजांच्या कार्य परमपूज्याईंकडे हँडओव्हर करून एकोणीसशे एकोणतीसमधल्या श्रावणवद्य प्रतिपदेच्या दिवशी पहाटे चार वाजता स्वामी महाराजांनी महासमाधी घेतलेली आहे. परमपूज्य आई यांचं वास्तव्य बेळगाव अनगोळ रोडवर हरिमंदिरात नियमित वास्तव्य होतं. हरिमंदिर म्हणजे जे जे रम्य, जे जे भव्य आहे त्याचं नाव हरिमंदिर. तिथे त्यांचं दर्शन होत असे. पावलोपावली परमेश्वर तुमच्याशी बोलत आहे असं, अशी जाणीव, असं फिलिंग हे हरिमंदिरात यायचं. आत्तासुद्धा येतंय. त्यांच्या कृपेची बरसात साधनेच्या रूपात हरिमंदिरात सतत वाहत आहे. तेथे वाह वाहणारा वारा जणू परमेश्वराच्या सुवासिक परमेश्वराचा सुवासिक श्वासच तिथे क्षणोक्षणी घेऊन येतोय असं फिलिंग असतं. असं शक्तीचं, भक्तीचं पावन तीर्थ म्हणजे आमचं हरिमंदिर. आणि अशा हरिमंदिराचं दर्शन त्या पवित्र क्षेत्री जाऊन एकदा तरी घेऊन सर्वांनी तृप्त व्हायलाच पाहिजे, अशी मी सगळ्यांना असं मी सगळ्यांना आवाहन ह्या व्हिडिओच्या मार्फत करत आहे. परमपूज्य या गुणांच्या पूजक होत्या. त्या सिद्ध असून सुद्धा साधकही होत्या. आणि म्हणून मी वारंवार तुम्हाला सांगतेय की परमपूज्य आईंना सामुदायिक भजनाच्या उपासनेचं खूप महत्त्व आहे आणि त्यानेच त्या प्रसन्न होऊन आपल्याला दुःखमुक्त करणार आहेत. त्याचं उदाहरण सांगते. प्रकृती स्वास्थ्य बरोबर नसून सुद्धा जेवढं शक्य आहे तेवढं तितके वर्ष त्यांनी नियमित उपासनेत सहभाग घेतला. समजा साडेपाचचं भजन आहे बेळगाव श्रीहरी मंदिरमध्ये, तर सव्वा पाचला परमपूज्य तिथे स्थानापन्न झालेले आहेत. नामस्मरण पंधरा मिनिटं आधी स्वतः चालू करत आहेत. स्वतः भजनाची सुरुवात पण अनेक वेळेला त्यांनी केलेली आहे. मग अशा गुरुमाऊलींची मंदिरं आपण ओस पाडतोय हे कितपत बरोबर आहे ह्याचा सुद्धा सर्वांनी पुण्यतिथीच्या निमित्त विचार करायला हरकत नाही. समाजातील अनंत दुःखाची आणि दैन्याची त्यांना जाणीव असल्यामुळे रंजल्या गांजल्यांचं दुःख दूर करून त्यांच्यात हरिभजनाची गोडी निर्माण करण्यासाठी त्यांनी आपला देह पंचेचाळीस वर्ष जवळजवळ चंदनासारखा झिजवलेला आहे. आणि अशा गुरुमाऊलीच्या आज्ञेचा अवहेर आपल्याकडनं कधीच घडू नये याची आपण काळजी सतत घेतली पाहिजे. तेथील बेळगावमधील बोहारी समाजात त्यांनी घडवून आणलेली क्रांती, शारीरिक, शैक्षणिक, वैचारिक आणि सांस्कृतिक क्रांती पाहून आपले आश्चर्याने मतीच कुंठित होते. जगातील म्लानवदन जेवढी आहेत, म्हणजे जे नाराज लोक आहेत त्यांच्या चेहऱ्यावर प्रफुल्लित ते कसे होतील याविषयी त्यांनी कायम चिंता केली. ज्यांनी ज्यांनी ह्या माऊलींच्या सद्गुणांच्या द्वाराशी माधु माधुकरी मागितली त्यांचं जीवन त्यांनी अकृत्रिम अशा आनंदाने भरून टाकलं.
त्याचबरोबर लोक गंगेचं गढूळ जीवन पवित्र करण्याचं थोर कार्य त्यांनी अहोरात्र केलं आणि ते करत असताना त्या कधी कंटाळल्या नाहीत, त्या कधी थकल्या नाहीत. उलट अंगीकृत कार्यात किंचित देखील कसूर न करता आपलं सर्वस्व त्यांनी तिथे आपल्यासाठी अर्पण केलेलं आहे. आणि दिनांक आठ फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी संध्याकाळी पाच वाजता पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी आपल्या गुरुमाऊलींनी महासमाधी घेतली आहे आणि त्यावेळी आक्रोशाने सारे आसमंत विदीर्ण झालेले आहे. भक्तांना आई सोडून गेल्याचं दुःख सहन झालेलं नाही, पण अशा परमपूज्य आई सगुण रूपात जरी नसल्या तरी त्यांनी दिलेली उपासना आपल्या जीवाच्या पलीकडे सांभाळण्यामध्येच आपल्याला त्यांचा आशीर्वाद, त्यांचा सहवास नक्की मिळेल याची खात्री बाळगूया आणि परमपूज्य आईंनी सांगितलेल्या आज्ञा पालन करण्याचा जीव जाईपर्यंत प्रयत्न करूयात. आपल्या सर्वांना पावलोपावली चुकीच्या मार्गावरून परावृत्त करण्यासाठी आपल्या माऊलींनी त्यांच्या रक्ताचा बिंदून बिंदू खर्ची घातला आहे आणि त्याचा लाभ जर आपण घेऊ शकलो नाही तर आपल्यासारख्या भागी आपणच ठरू. हरिनामाचा प्रसार या एकाच ध्येयाने त्यांनी सुमारे पंचेचाळीस वर्ष त्यांचा देह झिजवला आहे. स्वीकृत कार्यात अजूनही खंड पडलेला नाही. तो कसा ते सांगते. माताजींनी लहानपणापासून पुण्याचं बीज जे साठवलं होतं ते एकोणीसशे तेवीसमध्ये सासरी जाताना जेव्हा सिद्धारूढ महाराजांचं दर्शन घेतल्यावर ते बीज रुजलं. पुढे चार वर्ष संसार केला तेव्हा ते अधिक वाढीस लागलं. त्यानंतर बारा वर्षांची कीर्तन सेवा आहे तिथे फोफावलं आणि नंतर हरिमंदिराची स्थापना झाल्यावर त्याचा प्रचंड वटवृक्ष वाढला आणि त्याच्या शीतल छायेमध्ये आत्तासुद्धा बालवृद्धांचं समाधान होत आहे. मग आता आपण देवाकडे एकच मागणं करूया की काय म्हणतो आपण की तीव्र प्रयत्नांच्या अभावी ह्या जन्मी जरी मुक्ती मिळाली नाही तरी पाषाण, वृक्ष, कृमी, कीटक, पशु, पक्षी ह्यापैकी कुठल्याही रूपात जरी आपल्याला जन्म मिळाला तरी माताजींचं चरण आपल्याला कधीच अंतरू नये. ताज्या गुलाबाच्या फुलांच्या सुवासाप्रमाणे माताजींची आठवण सदैव आपल्या हृदयात राहावी. हे पुण्यतिथीच्या दिवशी परमेश्वराकडे आपण मागणं करूया. माताजींच्या वर्णनासाठी विशालाक्षींच्याच ओळी घेऊन आपण ह्या व्हिडिओची सांगता करूया. जिच्या मुखकमलाचे दर्शन झाले असता हृदय आनंदाने भरून जाते, जिच्या भा पदस्पर्शाने त्रिविध तापांचे शमन होते, जिच्या भाषणाने सर्व संशय विरून जातात, अशा माऊलीच्या चरणी माझे सप्रेम वंदन असो.
जिचे स्मरण केले असता सर्व संकटे दूर पळतात, जिचे हृदय मातेपेक्षाही प्रेमळ आहे, जिच्या कृपा कटाक्षाने भवभ्रम अभ्र वितळून जाते, अशा माऊलीच्या चरणी माझे सप्रेम वंदन असो. जी जडमूढांचे अपराध पोटात घालून त्यांना जवळ घेते, जी युक्ती प्रयुक्तीने बोध करून आम्हा जनांना हरिभजनी लावते, जी संसारत्रस्तांचा उद्वेग नाहीसा करून त्यांना सुखी करते, अशा माऊलीच्या चरणी माझे सप्रेम वंदन असो. जिने हरिभजनी वळविले अनगोळमधील जडमूढ जना, जिने सदा हरिनामी रत राहुनी सौंदर्य आणिले जीवना, जिने दिननिशी बोधामृत पाजवनी घालविल्या दुर्भावना, त्या गुरुमाऊलीच्या चरणी कोटी कोटी वंदना. आणि अशा गुरुमाऊलींनी आपल्यासाठी जो देह झिजवलेला आहे त्यांच्या सांगण्याप्रमाणे भजनाची उपासना करून आपण त्यांना खुश करून आपल्यावर त्यांची कृपा झाल्यावर दुःखमुक्त करून घ्यायचंय. पण अशा माऊलीला जर तिच्या आज्ञेचा आपण अव्हेर केला तर आपल्यासारख्या अभागी ठरून आपण कधीच दुःखमुक्त होऊ शकणार नाही. त्यामुळे आजच्या दिवशी माऊलीला वचन देऊ की तू आमच्यासाठी जे जे कष्ट घेतलेस त्याचं सार्थक म्हणजे तू दिलेल्या उपासनेचा खंड मध्ये खंड आम्ही कधीच पडू देणार नाही. हे वचन देऊन माऊलीला पुण्यतिथीच्या दिवशी आपण त्रिवार वंदन करूयात. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.